बोरकुंड येथे इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानतर्फे भव्य रक्तदान शिबिर व कबड्डी स्पर्धा आयोजन, रक्तदात्यांसह खेळाडूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद. इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानतर्फे कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाअंतर्गत विविध उपक्रमांनी नववर्षाचे स्वागत करण्यात येत असते. दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी एक ते तीन जानेवारी दरम्यान महोत्सवाचे आयोजन करण्यात येते, ज्यात प्रामुख्याने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन, खानदेश कबड्डी प्रीमियर लीग तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर एकांकिका नाट्य सादरीकरण या ठिकाणी यावर्षी करण्यात आले असून कला, क्रीडा व सांस्कृतिक महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन येथील इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, सचिव शालिनीताई भदाणे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. तर आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता बोरकुंड येथील मुक्तांगण शैक्षणिक संकुल या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तर प्रांगणात नऊ वाजता कबड्डी लीगचा शुभारंभ देखील करण्यात आले. यावेळेस प्रसिद्ध प्रो कबड्डी खेळाडू महेंद्र राजपूत यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर सलग दुसऱ्या दिवशी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कबड्डी स्पर्धेचा समारोप व बक्षीस वितरण पार पडणार असून प्रथम पारितोषिक एकतीस हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एकवीस हजार रुपये, तृतीय पारितोषिक अकरा हजार रुपये तसेच पाच हजार रुपयाचे दोन विशेष उत्तेजनार्थ बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार असून या ठिकाणी खेळाडूंनी देखील मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला असून तर दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळी सहा वाजता प्रबोधन कार्यक्रम पार पडणार असून मॉरिशस, सिंगापूर आदीसारख्या या ठिकाणी ज्यांनी एकांकिका सादर केली असून अशा प्राध्यापिका डॉक्टर प्रतिभा जाधव लासलगाव यांनी यांचे या ठिकाणी सावित्री तू होती म्हणूनच हे एकांकिका नाटक सादर करणार आहेत. तर आज भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरात शेकडोंच्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला. तर यावेळेस सहभागी झालेल्या रक्तदात्यांना सप्रेम भेट वस्तू या ठिकाणी देण्यात आल्या. तसेच यावेळेस या ठिकाणी या प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे शिलेदार, राजमाता जिजाऊ दूध संकलन केंद्राचे मालक, बोरकुंड विकास सोसायटीचे माजी चेअरमन आबासाहेब अनिलजी भदाणे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तर प्रसंगी यावेळेस या ठिकाणी आर्वी येथील माजी पंचायत समिती सदस्य अण्णा शेंडगे, जिल्हा परिषद सदस्य आल्लोर यांच्यासह आदी सर्व पदाधिकारी यांनी देखील या ठिकाणी इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब भदाणे, सचिव शालिनीताई भदाणे यांना त्यांच्या या कार्याबद्दल या ठिकाणी त्यांनी मान सत्कार केला. तर प्रसंगी मोठ्या संख्येने धुळे तालुक्यातील नागरिक, ग्रामस्थ यांनी या ठिकाणी उपस्थिती दिली होती.
दरवर्षी नऊ वर्षाचं स्वागत करताना इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण नवीन सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून आज वर्षाच्या पहिल्या दिवशी रक्तदान शिबिराला सुरुवात केलेली आहे. मागच्या सहा वर्षापासून आम्ही उपक्रम चालू केलेला आहे. साधारणतः चारशे ते पाचशे बाटलीचं रक्तदान इथं उपलब्ध होत असतं. परिसरातील सगळे मित्रपरिवार याला भरभरून प्रतिसाद देत असतो आणि एक सामाजिक उपक्रमाची जबाबदारी, बांधिलकी या नात्याने सगळ्यांचा सहभाग होत असतो. त्याच पद्धतीने क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन मिळण्यासाठी या वर्षापासून आपण खानदेशस्तरीय कबड्डी प्रीमियर लीग स्पर्धा चालू केलेली आहे. त्याच्यासाठी जवळपास ते अडतीस संघांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि त्याचा दोन दिवसाचा हा समारोपाचा कार्यक्रम उद्या दुपारपर्यंत होणार आहे. आणि तीन तारखेला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने प्रसिद्ध सादरकर्त्या, एकांकिका सादरकर्त्या प्रतिभा जाधव यांचा तू सावित्री होती म्हणून हा एक एकांकिकेचा कार्यक्रम सादर होणार आहे. अशा तऱ्हेने तीन दिवसाचा हा कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव या इंदुबाई भदाणे प्रतिष्ठानच्या मुक्तांगण प्रांगणात संपन्न होत आहे. सर्व परिसर लोकांनी याला भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.